कशाला सांगायचं? पुढे तू काय जानेवारी, फेब्रुवारी,
करत चाललाच होता.
सतराच्या पुढे ग.
मार्च, एप्रिल सगळं करणार होतास नंतर?
अच्छा, त्या दोघींमध्ये तू नव्हतीस का?
नो.
ही हुजूर पागाला होती.
चल काहीतरी गप्प बस.
भावेला तू इंग्लिश मिडियमची आहेस? मी फक्त मग माझी फक्त माहिती मी सगळ्यांना सांगितली, तुझी माहिती तू सांगितलीच नाहीयेस.
मग तिला माहिती आहे काय संबंधित मी सांगितलंच नाही याचं कसं सगळ्यांचं ऐकेन आणि मी माझं माझ्या गप्पा मी नाही हं, माझं सांग. शिवाजीनगर, जंगली महाराज रोड, झाशीच्या राणीच्या पुतळ्याच्या अपोजिट साईड. तसं नाही आहे ते, मराठीतले क्रशेस वेगळे आहेत आणि हिंदीतले क्रशेस वेगळे आहेत.
मराठीतले क्रशेस वेगळे.
हिला मेथड ऍक्टिंग आवडते.
हो, मग ते हे मला नव्हता हा नियम लागू.
होता होता ऍक्च्युली.
<laughs>
हाय, हॅलो, नमस्कार. मी Sanchita Thosar. Ultra Marathi BUZZ तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या सेटवर मी आत्ता आहे. पार्थ आणि काव्या आहेत माझ्याबरोबर. हॅलो. चला, खूप दिवसांनी भेटलाय. आता बरेच दिवस झाले एकत्र सीन करताय, त्यामुळे एकमेकांना छान ओळखत असाल. सो एक पटकन गेम खेळूया. How well do you know each other. <laughs>
No.
चला, तुझ्या प्रश्नात ना आम्ही एकमेकांना ओळखू. चल.
हे राम,
ओ, आणि ज्याची उत्तरं येणार नाही ते पुढचं इथून गेल्यानंतर तुमच्या गप्पांचे विषय असतील, त्यामुळे होईल. सोपे सोपे प्रश्न आहेत फारच.
काही नसतं तुझं, तुझं सोपं काहीच नसतं. सो सॉरी.
नाही, एकदम सोपं आहे. बरं, जो प्रश्न असेल तर एकमेकांची उत्तरं द्यायची आहेत.
हा,
तू त्याचं आणि पार्थने तुझं. Birth date
हिची आठ तारीख माहिती आहे, नाईन्टी सिक्स माहिती आहे.
काय पण?
ते कशाला सांगायचं? आठ नाही आहे माझी, टोटल आठ आहे पण आठ नाही आहे.
अच्छा, टोटल आठ आहे.
टोटल
हा,
अच्छा, तेरा तारीख आहे तिची. नाही, तेरा नाही,
कसं
आठ.
सतरा,
आता तो
काय?
सतरा तारीख आहे, सतरा.
टोटल, अरे तिने पूर्ण बर्थडेची टोटल सांगितले
नाही
थांब जरा,
तुला
नाही नाही
पूर्ण.
नाही?
नाही, तारखेची
अच्छा, तारखेचीच टोटल आहे.
अच्छा,
नाही का नाही. सव्वीस जूनला असतो माझा बर्थडे.
सात सात आठ. मी आता पुढे जाणारच होतो ना, सतराच्या पुढे जाणार, सव्वीसच येणार होतो.
सव्वीस, सव्वीसच्या पुढे तू काय जानेवारी, फेब्रुवारी,
तो बेरीज करत चाललाच होता.
सतराच्या पुढे ग.
मार्च, एप्रिल सगळं करणार होतास नंतर?
अच्छा, ते पण नाही.
असो,
ठीक आहे.
हम्म.
पार्थचे विजयचे
मला नाही माहित. चार आहे त्याच्या, त्याची टोटल आहे का चारच आहे?
हे जे काही दोघांनी Total लक्षात ठेवली एकमेकांची, काय आहे?
I don't know. <laughs>
चार चार October.
चार October.
October, oh yes, हा चार ऑक्टोबर.
ओ ओके. दोघांचं पहिली सिरियल
ए नाही पण नाही, ह्याची पहिली सिरियल मला कशी माहित असेल?
का नसेल माहिती? माहिती असेल. चला खडा मारा एक एक.
तुला माहिती आहे पण तुला आता आठवणार नाही.
हा,
I know. ह्याची पहिली सिरियल
तरी खडा मारून तर बघ.
अरे यार, ती ती आम्ही दोघी नाही काय माहिती आहे रे तुम्हाला, तू सांगितलं ते.
नाही नाही, ते ते आम्ही दोघी विवेकची सिरियल आहे.
हा हा,
<laughs>
त्या दोघींमध्ये तू नव्हतीस का?
नो.
अरे मला माहिती आहे, मला आता आठवत नाहीये.
सख्या रे नावाची माझी पहिली सिरियल.
सख्या रे, हा
ह्याचं नाही गं, काय तिने बरंच काम केलंय अगं. ती पहिली सिरियल मला नाही आठवणार.
तरी काय एक असं क्ल्यू दे चल तिला, हिंट आहे काहीतरी.
काय
स्टारचीच होती.
राजा शिव छत्रपती?
नाही,
नाही नाही, तू ते वेगळी केली आहेस. नाही सॉरी. स्टारची सिरियल किती आधी होती?
हा
देवयानी वगैरे
च्या नंतर
च्या नंतर
लीड नाही केलेली ती. समीर परांजपे होता ती सिरियल.
नाही माहिती.
बरं लीड म्हणून सांग.
छे,
अच्छा समीरची. हा
गोट.
गोठ. ओके ओके, ती तुझी पहिली सिरियल. ओके.
ओके. अ, एकमेकांच्या कॉलेजची नावं. हा.
नुमवी आणि आणि एस व्ही युनियन
हा हा,
अ, तीन किती कॉलेजला गेलायस विचार तू, तुला पॉइंट मिळालाय.
आणि अजून एक आहे पण ते मला माहित नाहीये, पण आहे. हे दोन माहिती आहेत ना, हे प्लीज हा पॉइंट मला दे. हा
ही हुजूर पागाला होती.
चल काहीतरी गप्पस.
भावेला तू इंग्लिश मीडियमची आहेस?
नाही पण तिने आणि कॉलेज विचारलंय
कॉलेज विचारलंय, शाळा नाही.
कॉलेज कॉलेज बद्दल आपलं काही डिस्कशनच झालं.
झालंय.
मी फक्त मग माझी फक्त माहिती मी सगळ्यांना सांगितली, तुझी माहिती तू सांगितलीच नाहीयेस.
मग तिला माहिती आहे तुझं.
काय संबंध? मी सांगितलंच नाही याचं कसं सगळ्यांचं ऐकेन आणि मी माझं माझ्या गप्पा मी नाही माझं सांगणार असं काय.
हे कुठलं कॉलेज आहे तुझं?
ए, चल आता नाही विचारायचं.
यार ती जिंकतीये. काय कुठलं कॉलेज आहे? M M C C.
ए, चल. चिटिंग करून पॉइंट नाही मिळून देणार. बरं शाळेची नावं माहिती आहेत?
नुमवी
नुमोईच सांगितलं ते का? नुमोईच.
कॉलेज पण होतं ना तुझं अकरावी बारावी नुमवी.
हा,
हे तुला माहिती आहे हा, प्लीज मी सांगितलंय हे तुला. लक्षात नसेल तर काही नाही करू शकत.
आता दोन नावं घेतली ती त्यातली तर नाहीच आहेस. हुजूर पागा भावे हायस्कूल मधली तर नाहीच आहेस.
छे छे नो.
फक्त मला एक हिंट दे ना, इंग्लिश मीडियम का Marathi medium?
Semi
Marathi
Semi English.
English.
semi.
A B C Apollo चौकामधली आहे का?
अरे चल आता
Area area
Shivajinagar, Jangli Maharaj road, झाशीच्या राणीच्या पुतळ्याच्या अपोजिट साईड. अजून
शाळेचा ऍड्रेस सांगितलाय तिने जवळजवळ तुला अख्खा.
आरसीएम.
चल रे, आरसीएम तिकडे कुठे आली?
मग
जंगली महाराज रोड,
जंगली महाराज रोडला कुठली शाळा आहे?
पुण्यातले दोघ जण जे ऍड्रेसवर चर्चा करतायत सध्या.
जंगली महाराज रोडला कुठली शाळा आहे?
बालगंधर्वच्या अलीकडे झाशीच्या राणीचा पुतळा आहे त्या चौकात, त्याच्या अलीकडे.
बापरे.
ते गुलाबी रंगाचा ते
मला नाही माहिती काय.
गुलाबी रंगाचा ड्रेस होता का तुमचा?
हा कुठली शाळा कुठली शाळा?
नाही, गुलाब Modern high school.
अरे हा, ती परत जिंकली आहे.
सगळं पत्ता सांगितला त्याला.
अख्खा ऍड्रेस सांगितला तरी तो विचारतो गुलाबी रंगाचा ड्रेस होता.
आता पिनकोड सुद्धा विचारणार होता.
ओके. को स्टारचा क्रश.
काय काय
क्रश क्रश असतो ना आपल्या आपल्या एका आपण गप्पा मारताना आपण म्हणत असतो ना, हा जास्त आवडतो, ही ऍक्टर म्हणून मला जास्त आवडते. मराठी नाही, बॉलिवूडमधली सांगा, फिल्ममधले सांगा. म्हणजे विजयने सांगितलं असेल ना, ही हिरोईन मला आवडते, ही हा हा ही फिल्म मला आवडते तिची वगैरे, असं काही, अशा काही गप्पा झाल्या
असं नाही झालंय काय.
नाही, कधी गप्पा नाही झाल्या.
नाही?
नाही झाल्या.
आणि I don't think त्याला अशी एखादी व्यक्ती आवडते किंवा एखादी व्यक्ती त्याची क्रश आहे.
रिसेंट
असं ही फिल्म आवडली आहे मला, हे असं होतं, पण असं क्रश
क्रश नाही माहित.
हा.
बरं, तुम्ही तुमची तुमची उत्तरं सांगून टाका. कोण आहे आवडते क्रश, कोण आहे आपल्याला स्टार?
काय मला माझं माझं आहे क्रश. तुला गेस करायचंय का?
हा, गेस करायचं तर कर.
मग मराठी आहे, हिंदी आहे, हॉलिवूड आहे.
हा लगेच एबीसीडीच कळायला सुरुवात.
मराठीत पण आहे,
कोण बोललो?
कौन बनेगा आपके वासी चार.
हिंदीत पण आहे, मराठीत पण आहे.
अच्छा, मराठीतलाच माणूस हिंदीत आहे.
तसं नाही आहे ते, मराठीतले क्रशेस वेगळे आहेत आणि हिंदीतले
अच्छा
मराठीतले क्रशेस वेगळे.
क्रशेस वेगळे आहेत.
अच्छा. मराठीतला मग तुला रितेश देशमुख आवडतो.
नाही म्हणू शकत.
नाही पण म्हणू शकत नाही. मला आवडतो रितेश दादा, मला आवडतो रितेश दादा.
पास ना, हा पास आहे. चला बरं, तुझं सांग तर कोण आहे, कोण क्रश?
काय शाहिद
ओ आणि तुझे?
हा, शाहिद कपूर.
हा
हिंदीतला मग हिंदी मला साऊथचा मग फहाद फासिल आवडतो.
क्रश म्हणजे खरं तर तू कुठल्या तरी हिरोईनचं नाव घेणं अपेक्षित होतं. क्रश
तरी म्हणायला हरकत नाही, फहाद फासिल.
असं मग ठीक आहे, चालेल.
तो जे काही काम करतो ना, अरे बापरे, आवेशम मध्ये ते त्यांनी जे कॅरेक्टर केलंय ना, मी आयुष्यात मला जर असा रोल आला असता तर मी हा त्या प्रकारे कधी विचारच केला नसता.
असं हा, तो मलाही आवडतो. हो.
तुम म्हणजे एकमेकांचे फेवरेट को स्टार कोण असेल? फेवरेट को स्टार कुठल्याही सिरियलचं सांगू शकता तुम्ही.
एकमेकांची
फेवरेट को म्हणजे आपण ज्ञानदाचे फेवरेट को स्टार कोण असेल असं वाटतं तर?
या सिरियलचं तू सांगू शकतो ना.
मी
हा, मैं अपनी फेवरेट.
अरे तुझी मी
हो, साहजिकच आहे. मी तेच आता तुला तुलाच हे देत होतो की हा
मीच <laughs> ज्ञानदा. हा आता कसला नाही म्हणतोय.
नाहीच म्हणू शकत. आणि एकमेकांचं नाव घ्याल का आता तुम्ही?
अरे हा, साहजिकच आहे.
चला नाही यार, माझा गेम वेगळा आहे, तुम्ही चेंज करू नका यार.
को स्टार म्हणजे असं नाहीये की हिरोईनच असली पाहिजे ना.
नाही,
हा, मग पहिली ही आणि दुसरी आई.
तुम्ही एकमेकांचं सांगायचंय विजय, ज्ञानदाचे फेवरेट सांगायचं.
हा म्हणजे तू माझा फेवरेट को ऍक्टर सांग ना.
हिला मेथड ऍक्टिंग आवडते.
हिला आपल्या सीरियल
त्या व्यतिरिक्त चालेल. तिने काम केलेलं सिरियल मधल्या कुठल्याही कोस्टरचं नाव सांग किंवा
अतुल तोडणकर.
चालेल ना? ज्ञानदाचं असं झालं यार, न- नाही पण नाही म्हणू शकत आहे.
नाही, नाही.
पण अतुल दादा ओके.
अतुल दादा हो, हो.
पण खरं उत्तर काय?
आहे, अतुल दादा, मृणाल, हा.
अरे ही सिरियल सोडून
चाललं असतंस.
ही सीरियल सोडून चाललंय ना,
म्हणते मी वाट बघतोय.
आणि आता मी सांगितलं की मी, मग आता काय म्हणजे मी
ही सीरियल सोडून नका.
अ, मग मला तुझं नाही सांगता येणार ही सिरियल सोडलंयस तू, तुझं तुझे काय, मी आणि रुजुता ताई कुठल्या सिरियलमध्ये ह्याच की.
ती म्हंटली ना या सीरियल मधलं नाव
या सिरियल मधलं नको असं तिला मी म्हटलं.
हो, मग ते हे मला नव्हता हा नियम लागू.
हम्म. होता होता ऍक्च्युली थोडंसं कन्सेशन दिलं होतं तिला मी.
<laughs> मला तर ही सिरियल सोडल्यास कोण आहे तुझं को ऍक्टर?
काजू.
अरे हो, अरे हो की, अरे हो हो, करेक्ट.
सोपा प्रश्न होता तुझ्यासाठी ऍक्च्युली.
हो हो,
ओके, ह्याचा पॉइंट देऊ की नको देऊ? अर्धा अर्धा घ्या दोघांनी.
ते ते हा तरी मी लीड करतेय असं.
अर्धा अर्धाच घ्या.
<laughs>
ओके, सेटवरचा टाइमपास, फेवरेट टाइमपास विजय.
एकमेकांचा.
हा, म्हणजे मधल्या वेळात विजय काय टाइमपास करू शकतो?
वर्कआउट करतो.
ओके.
हा,
ज्ञानदा?
ती अभ्यास करते
कसला
क्राफ्टचा तिच्या.
चल,
नाही करत तू क्राफ्टचा अभ्यास? तू ढस का तुझा क्राफ्ट वरती काही घेणं देणं
टाइमपास?
तू म्हणजे तू वाटेल ते उत्तर दिलंयस आता, म्हणजे
नाही. थांब जरा, तुझा
टाइमपास टाइमपास
काहीतरी हा सिरियसली दे.
फेवरेट टाइमपास. ऍक्च्युली हिला सकाळी आल्यानंतर तिला वेळ मिळत नाही आणि वेळ मिळाला तरी मग ती छान गप्पा टप्पा मारते. क्रिएटिव्ह गप्पा असतात, सीन बद्दल असतात, सगळ्याच गोष्टी असतात. असा ती मोबाईलवर वगैरे तिचा टाइमपास नसतो.
हम्म.
इथं मोबाईलवाले लोक फार कमी आहेत.
कमी आहे.
हा, सो
चालणार आहे ज्ञानदा हे उत्तर.
चालून घेतात.
ज्ञानदाचं असं, हा मला पण असं तिच्या चेहऱ्यावर यार तू काय उत्तर देतोयस तू माझ्याबद्दल
ती म्हणत असेल आत्ताच विचारलं.
हो म्हणते.
असं. मी अशी आहे का असं झालंय तिचं.
हो, मी अशी आहे.
ए पण तुझं काय मला सांग, सेटवरचा तुझा टाइमपास काय?
म्हणजे मला गाणी ऐकायला आवडतात.
पण तू गाणी ऐकतेस का? ती गाणी गाते गाते ती गाते आणि तिची गा गाणी गायला लागल्यानंतर माझा काहीतरी फालतूपणा सुरू असतो.
हो,
का का
गा ना एखादा
गाऊच देत नाही मला.
का हा चल.
आत्ता मगाचं गाणं गा. आजकाल ऐक ना, पहिल्यांदा जेवण वाढत होती ती
आजकल
हा
आणि
आजकल पाँव ज़मीं पर नहीं पड़ते मेरे.
चप्पल काढ ना, असा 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 काहीतरी मंगस चाललेला असतो. तू धिंगाणाला बघितलंस ना, सगळे शब्द तिचे असे, ए चल कुठलं आणि चल जिंकलो, ए चल जिंकलो.
हो, ती गाणं गाते ते माहिती आहे मला. तुमचा हुकमाचा एक्का असतो तो ना शेवटी टाकायचा.
हा हा,
हा. किती पाहिजेत? पाच टक मार्क हवेत. चला घ्या ज्ञानदा घ्या.
मागच्या वेळेस तर सात सात शब्द होते, सात ओळखले तिने. गाणं सुद्धा अवघड होते.
असं
येस.
क्या बात है, क्या बात है. Thank you, thank you so much. आणि आता तुम्हाला कळलं असेल कोणती उत्तरं तुम्हाला आलेली नाही आहेत. ज्ञानदा जिंकली आहे, त्यामुळे विजय तुला एक चॉकलेट द्यायचं आहे.
तिचा आता मी आता तिचा बायोडेटा लिहून घेतो.
पूर्ण फॉर्म भरून घे.
तू पण काय कुठनं कुठनं काय तू प्रश्न विचारले, काय आवडता रंग, आवडतं फूड बीड काहीतरी सांगितलं जरा मी सांग सांगितलं असतं मग जरा.
काय रंग विंग काय ते आता काय जनरल झालंय ना, आता तुम्ही इथे बसून सांगू शकता.
त्याला माझा आवडता रंग पण माहीत नसणार आहे खरं. काय आहे रे माझा आवडता रंग?
चला, ज्ञानदाने प्रश्न दिलाय मला.
तिचा ना ब्लॅक आहे.
नाही.
नाही, हे याला ती नाही म्हणू शकते.
नो.
आणि
माझा आवडता रंग
ब्लॅक. आधी ह्याला तू नाही म्हणू नकोस.
हा यार, माझा ब्लॅक आहे.
ब्लॅकच आहे त्याचा आवडता रंग.
ब्लॅकच आहे.
मग जाता येता एक ब्लॅक कलरचा टी शर्ट घालून येताना दिसतो <laughs> आणि निघताना ब्लॅक ब्लॅक भयानक आहे ब्लॅक त्याच्या वॉर्डरोबमध्ये.
सेटवर पण, पार्थच्या ह्याच्यात पण ब्लॅक आहेत ना.
हा ते तर आहेच, पण
हम्म.
हे काय मेन इन ब्लॅक.
विजय हम्म.
आता तुला सांगावंच लागेल कलर हिचा.
तिला
नाहीच आहे ना, त्याला तो म्हणाला ना मला ब्लॅक. चल का आपण,
तिचा तिला मोरपंखी कलर खूप आवडतो.
तू चल आपण संपूया हे, नको आपण.
कुठला कलर तुझ्या तुझ्या आवडीचा?
काय ग्रीन, येलो, व्हाईट
एक असतो
आहेत. अरे ऑप्शन्स देते, ह्याच्यातला एक जरी सांगितलं असतंस तरी मी म्हणाले असते हा हा.
मोरपंखी. नाही आवडत तुला कलर?
नाही आवडत मला.
नाही म्हणू.
का आवडेल? कधी बघितलंयस आणि मला मोरपंखी कलर काहीतरी घातलेलं, काय तरी उगाच आपलं
मला असं वाटलं मोरपंखी कसं ते पैठणीवर वगैरे असतं, लोकांना आवडतो मोरपंखी कलर. मग मी आपलं इन जनरल असं स्टेटमेंट केलं की तुला
मगासपासून तर तशीच उत्तरं देतो, अशी कॉमन उत्तरं देतो की नाही म्हणू शकत नाही आणि हो म्हणू शकत नाही. पण आता कलरच्या बाबतीत तसं नाही करू शकत विजय.
साधारण. हा हो.
अरे यार नाही, मला माहिती होतं तिला ग्रे आवडतं.
चला संपा करत संपूया. Bye bye bye, thank you, thank you so much.